नाही नाही ते कसं आहे, ती पहिली कामं मंजूर होऊन आलेली होती. काँग्रेसच्या काळामध्येच कामं झालेली आहेत तिथे. भाजपच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचं विकास काम या वाखरीमध्ये झालेलं नाही आहे.
नमस्कार, Pandharpur Live मध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने वाखरी या गावात ग्राउंड रिपोर्टसाठी आलोय. वाखरीतील काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. त्यांची भूमिका यावेळेस काय असणार आहे, अं, काय सांगाल लोकसभेला यावेळेस Praniti Shinde आणि Ram Satpute हे दोन उमेदवार एकमेकाच्या विरोधात आहेत, तुमचं मत काय नेमकं? तुमचं नाव सांगा अगोदर.
तुम्हाला सांग, माझं नाव नवनाथ भंडारे.
बर.
विषय काय आहे माहीत आहे का?
हां
ह्या लोकांचं काय आहे, काय म्हणून यांना मतदान करायचं? काय काय एक बी कामाचं नाही, खरंच कामाचं नाही.
हां
का माहीत आहे, रोडवर ज्यांना पाणी, रोड किती दुरळा उडतंय. काय हे आमची ग्रामपंचायत असली झालं, नळाला तीन तीन दिवस पाणी नाही.
हां Praniti Shinde आणि Ram Satpute हे दोन उमेदवार आहेत. Ram Satpute बीजेपीचे आहेत, Praniti Shinde या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत.
Praniti Shinde.
हा?
शिंदे.
कशासाठी Praniti Shinde?
हाय बऱ्यापैकी आहे, मी जरा ऐकून नाही. हे काय सातपुते, त्याचं काय ऐकून मी नाही आणि त्याचं नाव हे पहिल्यांदाच ऐकायला लागलोय मी.
हा हा राम सातपुतेंना ओळखत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. अजून या ठिकाणी अजून एक ग्रामस्थ आहेत. नाव काय तुमचं?
बाळू प्रभाकर खंडाळे, डॉन, तंटामुक्त अध्यक्ष.
हां बरं. हां.
आम्ही प्रणिती शिंदे दीड लाख मतांनी येणार.
बर
राम सातपुतेला आम्ही ओळखत नाही.
बर तुमच्या गावात मतदान किती आहे टोटल?
आहे सात सात हजार आहे.
सात हजार आहे. तुमच्या गावात कशी आहे परिस्थिती?
चांगली परिस्थिती प्रणिताईला.
प्रणितीताईला. बरं. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं Ram Satpute आणि प्रणितीताई शिंदे हे दोन उमेदवार आमने सामने आहेत. दोघांच्या बाबतीत आपलं मत काय?
शिंदे, Praniti Shinde.
Praniti Shinde.
हां.
Ram सातपुतेच्या बाबतीत
नाही.
अजून काय सांगाल विशेष?
दीड लाखांनी येणार Praniti Shinde.
Praniti Shinde दीड लाखांनी येणार. कशा कशाच्या आधारावर आपण अंदाज घेतो?
म्हणजे आता हे तरी पहिली कामं काही नीट झाली नाही म्हणून हे आता येणार, असं एवढंच.
बर बर पूर्वीची कामं झाले नाहीत म्हणून आता प्रणितीताईला निवडून देणार. बर.
राम महादेव गाजरे, वाखरी.
प्रॉपर बर. काय म्हणणं आहे लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत?
भाजप येणार.
भाजप भाजप येणार.
Ram Satpute निवडून येणार शंभर टक्के.
शंभर टक्के.
होय.
बर. Ram Satpute ही बाहेरगावचे उमेदवार आहेत, त्यांना ओळखत नाही असं आता तुमच्या गावातल्या काही जणांनी मत व्यक्त, याबद्दल काय बोल?
काय नाही, बाहेर आतला काय Maharashtra तला आहेच किती, जिल्ह्यातलाच आहे ती.
हां हां
असं काय गेल्या वेळेस पंचवर्षीला ते आमदार आमदार होतं त्याला माळ माळशिरसला. बाहेरचं का बाहेरगावचा ह्या गावातला काय विषय नाही.
पूर्वीचे बीजेपीचे खासदार अ, मतदारसंघात पुन्हा फिरकलेच नाहीत असंही काही जणांचा आरोप आहे, त्याबाबत काय?
मा- फिरकलेत ना, गेलेत लोक, कामं केलेत लोकांनी. त्यांनी एवढं मोठी कामं दिलेलीच आहेत गावाला. दहा लाख रुपये आमच्या गावात काहीतरी दिलेलं आहे त्यांनी. अं, काय दिले हो? सभा मंडप दिलेला आहे.
खासदार निधीतून वाखरीमध्ये सभामंडप दिलाय. अजून
अं, ब- बरेच अजून काय काय दिलेलं आहे, मी काय पुढारी नाही, बरेच बा बाकी लोकांना माहीत असते. हां, आम सगळं भाजपचं काम सगळं चालू आहे, सगळं चांगलं काम आहे. रेशन आहे, तुम्हाला सांगतो रोड दिलाय, उजनीचे पैसे दिलेत, उजनी कॅनलचे पैसे दिलेत लोकांना, अ, दोन हजार रुपये व म, ते दिलंय तुम्हाला सांगतो क म- म- अ, तुमच्या शेतकऱ्याला शेतकऱ्याला दोन हजार रुपये म पेन्सिल दिली आहे. हां, मग वर्षाला बारा हजार रुपये पेन्सिल येते त्या शेतकऱ्याला, सोळा हजार रुपये पेन्सिल येते. हां, चांगलं आहे, भाजप एक नंबर काम करते, भाजपचं सरकार चांगलं आहे आणि म- भाजपचंच सरकार येणार आणि भाजपच चांगल्या पद्धतीनं काम करते.
गजेंद्र पोरे, वाखरी. निवडणुकीचं सध्या वातावरण तर पूर्ण बी जे पीमय आहे. आता पहिलं कसं होतं, आता रोडची कामं जी होत होती, पावसाळा झाला की ते डांबर उचकटून जायला, रेशन धान्य मोफत दिलं. शेतकऱ्यांना राजकीय पुढाऱ्याचं पाय धरायची वेळ येऊ दिली नाही केंद्र सरकारनं.
मस्के.
काय मत आहे आपलं?
आमचं मत काय, भाजपचा उमेदवार निवडून आणायचा. आमदार समाधानदादा आवताडे. भाजपमध्ये सर्व भाजप पक्षावर खुश आहेत.
आमच्या गावाला पाणी पुरवठा दोन कोटी रुपयाची के- म- केंद्र शासनानं दोन कोटी रुपयाचं मंजूर, आरोचं पाणी मिळणार अख्ख्या गावाला केंद्र सरकारनं दिलेलं आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव नारायण जगताप, प्रॉपर वाखरी.
प्रॉपर? बर, काय म्हणणं आहे निवडणुकीसंदर्भात?
निवडणुकी संदर्भात माझं असं म्हणणं आहे की येत्या ज्या इलेक्शनमध्ये ह्या वाखरी गावातून भरपूर मतानं काँग्रेसला लीड जाणार आहे.
हां हां बर
हां, भाजपला लोकं आंबलेली आहेत इथली.
बर
हां, भाजपनं ह्या वाखरी गावात जसं काय ते पहिले खासदार आहेत त्या वाखरीत कवाही आलेले नाहीत आणि त्यांना अक्षरशः वाखरी गावातल्या कुणीही बघितलेलं नाही.
बर
त्यामुळं आणि त्यांचा विकास म्हणजे कुठल्याच प्रकारचा वाखरीत कुठल्याच प्रकारचा त्यांचा निधी आलेला नाही आणि त्यांना कुठल्या त्यांनी कुठल्याही प्रकारचं वाखरी गावाकडे लक्ष दिलेलं नाही.
हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे येत्या काळामध्ये वाखरी गावातून भाजपला कुठल्याही प्रकारचं मतदान होणार नाही आणि काँग्रेस ही भरपूर मतांनी लीड जाणार आहे.
आता तुमच्यातल्या काय भाजपाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की तुमच्या गावामध्ये अ, सभागृहाचं काम केलंय केंद्र सरकार खासदारकीच्या निधीतून आणि केंद्र सरकारनं अ, पिण्याच्या पाण्यासाठी मोठी तरतूद केली तुमच्या गावात, त्या संदर्भात काय सांग?
हां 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 नाही नाही ते कसं आहे, ती पहिली कामं मंजूर होऊन आलेली होती, काँग्रेसच्या काळामध्येच कामं झालेली आहेत तिथे. भाजपच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचं विकास काम या वाखरीमध्ये झालेलं नाही आहे. आता तुम्ही हे जर बघितलं वडाच्या वस्तीच्या परिसराचा रोड जे आहे असा कमरेइतके खड्डे पडलेले आहेत. तुम्ही जर त्याची खरं जर चौकशी केली तर कुठल्याही प्रकारचा त्या साधं मुरुमसुद्धा टाकण्यात आलेला नाही त्या रोडवरती. हां, कुठल्याही प्रकारचा विकास या गावामध्ये झालेला नाही.
म्हणजे पिण्याच्या पाण्याचा निधी
पिण्याचा आता सध्या वाखरी गावात टँकरची गरज आहे.
बर.
पाण्याच्या वरती जर ह्या प्लॉट एरिया आणि हे बाजीरावची विहीर, वडाची वस्ती जर इकडं जर तुम्ही बघितलं तर सध्या टँकरच्या पाण्याच्या टँकरची गरज आहे.
हां.
लोक बाहेरनं जाऊन बैलगाड्यानी हे जाऊन पाणी आणते ती असलं बॅलर ठेवून, तरीसुद्धा या ग्रामपंचायतीनं अजून कुठली त्या प्रकार दखल न घेता त्या म्हणजे अजून त्याच्याकडे लक्ष नाही, त्यांचं पाणीच नाही तिकडं प्यायला लोकांना.
हम्म. आता इथं काय जणांनी सांगितलं की पिण्याच्या पाण्याची सोय झाली, केंद्र सरकारनं भरपूर निधी दिला आहे.
सांगाय कसं आता जी ते ज्याच्या ज्याच्या प्रचार ज्याचा वेगळा भाग आहे. आता भाजपच्या कार्यकर्त्यांना जर तुम्ही प्रश्न विचारले तर ते त्यांचीच आहे ते, कारण तसाच आणि कुठल्याही प्रकारचं त्यांना त्याची काळजी नाही. ते फक्त आलं की आपल्या नेत्याला सांगायचं हा चांगला आहे चांगला आहे झालं, त्याला कुठल्याही प्रकारची किंमत नाही आहे. जे काय खरा अर्थानं जर ज्या वाखरीमध्ये विकास करायचा असता तर ते आमच्या वाखरीमध्ये काँग्रेसच विकास करू शकतं, हे आम्हाला आता खात्री पटलेले. भाजपचा कुठलाही नेता वाखरीकडे अजिबात लक्ष देत नाही आहे.
नाव काय तुमचं?
चरणदास कृष्णदेव पोरे, वाखरी.
गाव? बर. निवडणुकीच्या संदर्भात काय मत आहे?
मत म्हणजे साहेब, शेतकरी विषयाचं जे धोरण आहे भाजपचं ते पूर्णपणे चुकीचं आहे.
बर.
आता मागल्या एक दोन महिन्याखालचंच बघितलं तर पहिलं पाणी शेवट होतानाच ह्यांनी पाणी सोडलं.
हां. बर बर.
शेतकऱ्याचं म्हणजे काय घेणं देणं नाही, फक्त व्यापाऱ्यांचं दडबलं, जी एस टी वसूल करणं, शेतकऱ्याला दोन हजार रुपये देणं आणि शेतकऱ्याकडनं अठरा टक्के जी एस टी वसूल करणं. आज खताचे दर गगनाला भिडले तर, पशुखाद्याचा दर गगनाला भिडले तर, दुधाचा दर कमी आहे, तर ह्याच्यावर कुठलाही ठोस निर्णय ह्या भाजप सरकारकडनं नाही. त्याच्यामुळं प्रचंड जनतेत नाराजीची लाट आहे. कोण बोलतंय कोण बोलत नाही, कुणा तर दबावाला एखादा व्यक्ती बोलू शकत नाही. आज जर उजनीचं पाणी त्यांनी एक वीस दिवस जरी लेट सोडलं असतं तर आज आमच्या ह्या उजनी बागायतावर जे काय क्षेत्र भिजणार होतं, आता पेयपुरतं सुद्धा आमच्या गावात पाणी नाही साहेब. तुम्ही जर वाडी वस्तीवर गेला, फक्त एक चुकीचं धोरण, एक आदेश जर त्यांनी वीस दिवसानं काढला असता तर आज ह्या वाखरी गावावर नाही की बाबा संबंध उपरी असेल, गादीगाव असेल, कुर्टी असेल, ह्या गावावर ही वेळ आली नसती. फक्त एक चुकीचा निर्णय यांचा, जवळजवळ हजारो शेतकऱ्यांना ह्यांचा एक चुकीचा निर्णय एवढा महागात पडलाय की ऊसाकडे जर तुम्ही बघितलं आता तर कुठल्याही शेतकऱ्याला विचारा की पेयपुरतं तर पाणी निघतंय. आता गावात कमीत कमी बोरच्या गाड्याला एक बोर पाडायसाठी दहा लोक बोरवेलच्या मागं फिरते का तर पेयपुरतं तर पाणी लागावं अपेक्षा आहे लोकांना, दाणं तर काय हाती लागतच नाही. तर असंही भाजपचं धोरणं चुकीचे, शेतकऱ्याच्या विरोधातले म्हणलं तरी चालेल. ब्रिटिशकालीन धोरणापेक्षा सुद्धा बेकार धोरणं शेतकऱ्याबाबत आहे, व्यापाऱ्याबाबत चांगली जाईल. ते अदानी बिदानी काय सांगते ती लोक, आपण काय एवढं खोलात जात नाही, पण त्यांची कर्जमाफी केली, त्यापेक्षा त्याची कर्जमाफी करण्यापेक्षा त्यांनी जी नदी जोड प्रकल्प जर राबवला असता तर अजून लोकांनी भरभरून भाजपला सहकार्य केलं. शेतकऱ्यासाठी काय, शेतीप्रधान देश एकीकडे आपण म्हणतोय भारत शेतीप्रधान देश, पण शेतकरीच मारायला लागला. त्याच्यामुळं भाजपला म्हणावा असा काही प्रतिसाद मिळणार नाही.
उद्योजकांसाठी भाजपाचं सरकार काम करतंय, शेतकऱ्यांसाठी भाजपा सरकारनं काही केलं नाही, अशी एक परखड प्रतिक्रिया आज वाखरी गावच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये आपण पाहिले. वाखरीमध्ये ग्रामस्थांचं म्हणणं या ठिकाणी आपण ग्राउंड रिपोर्टमध्ये ऐकून घेतलं. काही जणांच्या मते प्रणितीताई शिंदे निवडून येतील. काही ठिकाणी एका ठिकाणी काय भाजपाचे काही कार्यकर्ते होते, त्यांनी सांगितलं की मोदी सरकारनं चांगलं काम केलं आहे. आता ही शेवटची बाईट आम्ही या ठिकाणी घेतली, तर त्यांचं म्हणणं असं झालं आहे की अं, जी काय कामं आहेत ती काँग्रेसच्या काळात झाली आहेत आणि एकूणच वाखरी गावामध्ये प्रणितीताई शिंदे आणि Ram Satpute या दोन्ही उमेदवाराच्या बाबतीत संमिश्र असं वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.